आपल्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमधील मराठी या घटकावर शब्दसंपत्तीवर आधारित वेगवेगळे जे घटक आहेत त्या घटकांमधला समूहदर्शक शब्द या घटकाचा आत्ता आपण अभ्यास करणार आहोत. त्यापूर्वी समूहदर्शक म्हणजे काय त्याचा अर्थ आधी आपण समजून घेऊया. समूहदर्शक म्हणजे एखाद्या गोष्टीच्या समूहाला काय नाव असतं त्याला म्हणायचं समूहदर्शक शब्द. म्हणजे जसं की किल्ली, एक जर किल्ली असेल नाही का, ही एक किल्ली, परंतु अशा जर अनेक किल्ल्या एका ठिकाणी असतील, अशा अनेक किल्ल्या एकाच ठिकाणी असतात, असतात का नाही आपल्या घरामध्ये? 2-3 वेगवेगळ्या कधी कपाटाच्या घराच्या अशा किल्ल्या एकत्र असतात. ह्या किल्ल्यांचा एकत्रित जो समूह आहे त्याला काय म्हणायचं? काय म्हणतो आपण? किल्ल्यांचा जुडगा. किल्ल्यांचा काय म्हणतो? जुडगा. दुर्वा, दुर्वा म्हणजे जे आपण गणपतीवर 21 दुर्वांची जुडी करून वाहतो ती दुर्वा म्हणजे काय? एक 3 पानांचं गवत असतं नाही का. या एका गवताच्या काडीला आपण गवताची काडी असं म्हणतो. परंतु ज्या वेळेस या दुर्वांची आपण एकत्र आणून एक छोटीशी मोळी बांधतो, ही झाला दुर्वांचा समूह. आणि मग ह्या समूहाला काय म्हणायचं? जुडी. Very good. असे असतात समूहदर्शक शब्द. पक्षी, अनेक पक्षी एका ठिकाणी असतील, काय म्हणतो आपण पक्ष्यांचा? पक्ष्यांचा काय म्हणतो? थवा. पक्ष्यांचा थवा. जर फळं असतील एकाच ठिकाणी भरपूर नाही का, असे जर फळं एका ठिकाणी भरपूर फळं लागलेली आहेत एखाद्या वृक्षाला, काय म्हणतो आपण त्याला? फळांचा घोस. तर हे जे असे एकाच वस्तूचा समूह दाखवणारे शब्द असतात त्यांना म्हणायचं समूहदर्शक शब्द. तर असे समूहदर्शक शब्द आता आपण अभ्यासणार आहोत आणि परीक्षेमध्ये त्यावर कसे प्रश्न पडतात ते पण पाहणार आहोत. समूहदर्शक शब्द. आंब्याच्या झाडांची राई, उंटांचा किंवा लमाणांचा तांडा, उतारूंची झुंड किंवा झुंबड, उपकरणांचा संच, कडब्याची पेंडी, करवंदांची जाळी, काजूंची माशांची गाथण, किल्ल्यांचा जुडगा.
केवड्याचे बन, केसांचा झुपका किंवा पुंजका, केसांची बट किंवा जट, केळ्यांचा लोंगर किंवा घड, खेळाडूंचा संघ, गवताचा भारा, गवताची गंजी किंवा पेंडी, गाई गुरांचे खिल्लार, गुरांचा कळप, चोरांची किंवा दरोडेखोरांची टोळी, जहाजांचा काफिला, तारकांचा पुंज, ताऱ्यांचा पुंजका, दुर्वांची जुडी, द्राक्षांचा घड किंवा घोस, धान्याची रास, नाण्यांची चळत, नारळांचा ढीग, नोटांचे पुडके, पक्ष्यांचा थवा, पाठ्यपुस्तकांचा संच, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी, पिकत घातलेल्या आंब्यांची अढी, पुस्तकांचा किंवा वह्यांचा गठ्ठा, पोत्यांची किंवा नोटांची थप्पी, पोलिसांचे पथक, प्रवाशांची झुंबड, प्रश्नपत्रिकांचा संच, फळांचा घोस, फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ, बांबूंचे बेट, बालवीरांचे पथक, भक्तांची किंवा संतांची मांदियाळी, भाकऱ्यांची किंवा रुपयांची सवड, मडक्यांची उतरंड, महिलांचे मंडळ, माणसांचा जमाव, मुंग्यांची रास, मुलांचा घोळका, मेंढ्यांचा कळप, लाकडांची किंवा उसांची मोळी, वस्तूंचा संच, वाद्यांचा वृंद, वारकऱ्यांची दिंडी, वाहनांचा ताफा, विटांचा किंवा कलिंगडांचा ढीग, विद्यार्थ्यांचा गट, विमानांचा ताफा, वेलींचा पुंज, वेळूचे बन, साधूंचा जथा, सैनिकांचे किंवा सैनिकांची पथक, पलटण, तुकडी. म्हणजे बघा, इथे जर प्रश्न पडला सैनिकांचे काय तर पथक, आणि सैनिकांची असं असेल तर सैनिकांची पलटण किंवा सैनिकांची तुकडी.
हत्तींचा कळप आणि हरणांचा देखील कळपच असतो. तर या समूहदर्शक शब्दांच्या वाचनानंतर आपण परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न पडणार आहेत ते एकदा पाहूया. पहा, इथे आपल्या सरावासाठीच्या प्रश्नांमध्ये पहिला प्रश्न आहे, पुढील प्रत्येक समूहदर्शक शब्दासाठी योग्य शब्द ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपला पहिला प्रश्न आहे, गाथन कशाची? सांगा बरं. गाथन माशांची. Very good. पुंज कशाचा? तारकांचा पुंज. Very good. तिसरा प्रश्न आहे, जुडी कशाची? दुर्वांची जुडी. Very good. चौथा प्रश्न आहे, जथा कोणाचा? साधूंचा जथा. पाचवा प्रश्न आहे, पलटण कोणाची? सैनिकांची पलटण. Very good. आता आपला प्रश्न दुसरा आहे, योग्य शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. जसं की उपकरणांचा संच तसं वह्यांचा गठ्ठा, म्हणजे इथं तुम्हाला समूहदर्शक शब्द विचारलेले आहेत. जहाजांचा काफिला तसा द्राक्षांचा केळ्यांचा लोंगर असतो, द्राक्षाचा. बघा इथे आपल्या शब्दामध्ये पाहूया आपण द्राक्षांचा, इथे दिसतंय बघा द्राक्षांचा घड किंवा घोस. त्यामुळे आपलं काय उत्तर आहे? द्राक्षांचा घोस. आणि आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपला तिसरा प्रश्न आहे, जशी मुंग्यांची रांग तशी रुपयांची चळत. पर्याय क्रमांक 2. सैनिकांचे पथक तसे गाईगुरांचे खिल्लार. पाचवा प्रश्न आहे, केसांची बट तशी करवंदाची जाळी. नंतर आपला तिसरा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. आषाढी एकादशीला वारकऱ्यांची टिंबटिंब पंढरपूरला जाते. वारकऱ्यांची दिंडी. दुसरा प्रश्न आहे, शाळेच्या बागेत फुलझाडांचा टिंबटिंब सुंदर दिसतो. फुलांचा गुच्छ असतो, फुलझाडांचा असतो तो ताटवा. त्यामुळे पर्याय क्रमांक 4. तिसरा प्रश्न आहे, आजोबांनी किल्ल्यांचा टिंबटिंब टेबलावरच ठेवला होता. किल्ल्यांचा काय असतो? जुडगा. किल्ल्यांचा जुडगा. पुंजका हा केसांचा असतो आकाश. झुपका पुंजका केसांचा. आणि चवड कशाची? भाकऱ्यांची किंवा नाण्यांची.
चौथा प्रश्न आहे, बागेतील द्राक्षांचे टिंबटिंब पाहून कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले. द्राक्षांचे घड पाहून. मी केवड्याचे टिंबटिंब अनेकदा पाहिले आहे. केवड्याचे बन. आणि आपला चौथा प्रश्न आहे, पुढीलपैकी समूहदर्शक नसलेला शब्द निवडा. बघा आता बघा, इथे आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायापैकी तीन पर्याय हे समूहदर्शक आहेत, एक पर्याय समूहदर्शक नाही. नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. पहिला आहे गुच्छ, रास, पागा आणि संच. पागा हे काय आहे माहिती का? घरदर्शक शब्द आहे. घोड्याचा घरदर्शक शब्द हा पागा आहे. घोडा कुठे राहतो? तबेला किंवा पागेमध्ये. हा घरदर्शक शब्द आहे, समूहदर्शक नाही. त्यामुळे आपला हा पर्याय तिसरा हा वेगळा शब्द आहे. त्यामुळे आता त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. जथा, गोळा, जमाव आणि थवा. जथा, जमाव आणि थवा हे समूहदर्शक शब्द आहेत. गोळा हा मात्र समूहदर्शक शब्द नाही. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे, मंडळ, पथक, बन आणि ओळ. ओळ, ओळीमध्ये जरी मुलं असली तरी सुद्धा ओळ ही काय समूहदर्शक शब्द नाही. तर अशा प्रकारे आपला हा समूहदर्शक शब्द हा पाठ शिकवून झालेला आहे. या पाठावर सगळ्यात महत्त्वाचं आहे कोणत्या समूहासाठी कोणता शब्द आहे हे तुम्हाला पाठ करावं लागेल. त्याशिवाय परीक्षेत तुम्हाला योग्य प्रश्नाचं उत्तर सोडवता येणार नाही.